नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे आता ड्रायफ्रूट घेतलेत. सगळ्यांनाच माहिती आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण मसाला दूध बनवतो. तर मी कोजागिरीचं जे दूध असतं त्याचा मसाला मी घरीच बनवते आणि बाहेरच्या मसाल्यामध्ये फक्त वेलची आणि दुसरं काहीच नसतं. बदाम एक दोन तुकडे केलेले असतात किंवा ड्रायफ्रूट थोड्या प्रमाणात असतं, पण ते चाळीस पन्नास रुपयाला ते डब्बे आणण्यापेक्षा तुम्ही घरी सगळे ड्रायफ्रूट टाकून एकदम चविष्ट उत्कृष्ट असा मसाला बनवू शकता, दूध मसाला. तर इथे मी अक्रोड घेतले आणि आपल्या मनाला वाटेल तेवढं आपण त्या प्रमाणात दुधामध्ये टाकू शकतो. असं मोजून मापून आपण घरी बनवल्यावर टाकत नाही. आता इथे वेलची घेतलीत आणि मी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अजून एक वेगळा पदार्थ बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर इथे आता मी अर्धी विलायची घेतली आहे, ती आपल्याला सोलून घ्यायची आहे. त्यानंतर इथे पिस्ता, फक्त काजू नव्हते, बाकी सगळे ड्रायफ्रूट्स होते, काजू पण होते, पण काय झालं नेमकं भाजी केली होती दोन तीन दिवसापूर्वी, त्यामुळे पण ठीक आहे, एखादं नसलं तरी काय हरकत नाही. आता हे पिस्ता पण आपल्याला सोलून घ्यायचा आहे. आणि मला केसर अजिबात आवडत नाही दुधामध्ये, कारण त्याचा काही असा एवढा इफेक्ट काय पडत नाही, फक्त कलरला असतं, त्यामुळे मी कधी जास्त यूज नाही करत केसर. आणि एकदा आम्ही श्रीनगरवरून आणलं होतं, तर तिकडनं आणलेलंसुद्धा आम्हाला डुप्लिकेट लागलं होतं, त्यामुळे मी शक्यतो इथून घ्यायला नाहीच हे करत. म्हणजे काय माहिती आता तिकडनं एवढं आणलेलं ओरिजिनल लागलं नाही, इथलं काय माहिती, त्यामुळे शक्यतो मी टाळतेच आणायचं. आता इथे मी वेलची सोलून घेतली आहे आणि याच्यामध्ये आता ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि छान असं बारीक मिक्सरवरती करून घेतले पावडर त्याची. आणि मोठे जर तुकडे ठेवले तर मुलांना आवडत नाही, त्यामुळे मी एकदम बारीक पावडर जेवढी मला करता येईल तेवढी मी बारीक अशी फाईन पावडर बनवून घेते. त्यानंतर इथे दूध आता तापायला ठेवले दोन पातेल्यांमध्ये, पण बघू आता किती बनवायचं आहे ते.
आणि दूध मी लवकरच तापायला ठेवलं होतं, म्हणजे बाजूला मी स्वयंपाक पण करत होते. म्हणजे जवळजवळ एक दीड तास दूध आटत होतं हे उकळून उकळून. आता इथे मी चवीनुसार थोडीशी साखर घातली आहे, जास्त गोड दूध चांगलं नाही लागत. आणि आता आपल्याला हा मसाला जो बनवला आहे तो घालून घ्यायचा आहे थोडा थोडा, आणि एका हाताने हलवून घ्यायचं आहे, कारण त्याच्या गोळ्या बनू शकतात, कारण तो एकदम बारीक दळलेला आहे, त्यामुळे गोळ्या बनायचे चान्सेस असतात. आणि थोडी विलायची पावडर पण आहे त्यामध्ये ॲड झालेली, त्यामुळे ते व्हाईट थोडं दिसत असेल. आणि मला एक वेगळा मेनू बनवायचा आहे आता, पुढे दाखवतेच मी. आणि बरीच लोकं ते विकत आणतात, पण मी शक्यतो घरी बनवते. आणि विकतच्यापेक्षा अप्रतिम टेस्ट त्या पदार्थाची होती. तर मी दाखवतेच पुढे. आता दुधामध्ये मी वेलची पावडर टाकून घेते. हे मी एकदम अशी बनवून ठेव ठेवत असते, थोडीशीच टाकते, कारण मगाशी मी टाकलेली आहे, कारण खूप जास्त पण झाल्यावर टेस्ट एवढी काही वेगळंच लागतं मग ते. त्यानंतर आता इथे मी काय टाकणार आहे मला दाखवते. इथे आता मी जायफळ किसते, त्यानंतर सुंठ, त्यानंतर पिस्ता, हे छोट्या किसणीवरती किसून घ्यायचे, म्हणजे छान असा बारीक भुगा होतो त्याचा. पिस्ते पण मी असं किसून घेते. मग असे आपण मिक्सरवरती पण बारीक केलेलेच होते, पण वरून असं डेकोरेशनसाठी छान वाटतात. आणि चारोळे वगैरे मी अजिबात घालत नाही, कारण आपण खिरीला वापरतो ते, ह्याच्यात चांगलं नाही लागत दुधामध्ये. छान असं मिक्स करून घेतले. आता तुम्ही बघू शकता किती प्रमाणात हे आटलेलं आहे दूध, खूप जास्त मी त्याला आटून दिले. आता इथे मी ग्लास भरते आणि हे ग्लास मी मुलांना देणार आहे, आम्ही स्टीलच्या ग्लासमध्ये घेणार आहे, कारण ते खूप जास्त गरम असल्यामुळे काचेची पण भीती वाटते, तर मुलं काही ऐकत नाही. त्यामुळे मी हे थंड पाण्यामध्ये ग्लास ठेवणार आहे थोडा वेळ आणि मगच त्यांना पिण्यासाठी देणार आहे.
आता मी इथे ग्लास भरून घेतलेत. आता हे मी हे थंड पाण्यामध्ये ठेवून देणार आणि थोडं कोमट असल्यावरच त्यांना पिण्यासाठी देणार, कारण मुलं गरम पिऊ शकत नाही, आपल्याला चालतं. आता मी जो पदार्थ बनवणार होते मगाशी स्टार्टिंगला सांगितलं, जो मेनू बनवणार आहे होममेड, तर इथे मी अर्धा लिटर दही बांधून ठेवलं होतं कॉटनच्या कापडामध्ये आणि त्याचं पूर्ण पाणी निथळून गेले आणि घट्ट असं ते दही तयार झाले, म्हणजे त्याला चक्का पण म्हणतात आणि श्रीखंड पण म्हणतात. पूर्वी याला चक्का म्हणायचे, घरी बनवतो त्याला. त्यानंतर इथे मी मिक्सरवरती साखर बारीक करून घेतली आहे आणि एक जीव त्यामध्ये आता आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये मी काय काय घालणार आहे मी दाखवते पुढे. विकतच्यापेक्षाही भारी श्रीखंड घरी तयार होतो, एकदा करून बघा ह्या पद्धतीत. पूर्वी लोकं तर करायची, पण मी अलीकडे बनवते घरी दही जास्त झाल्यावर. तर अजून जास्त साखर टाकली आहे मी, कारण घरचं दही म्हटल्यावर ते आंबटपणा जास्त असतो. आता ते मी छान असं मिक्स करून घेते एकजीव एकदम. तुम्हाला जर मँगोचा बनवायचा असेल तर तुम्ही इथे मँगो पल्प घालू शकता आंब्याच्या सीझनला. आणि इथे आता मी याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेते. तुम्ही याच्यात ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे येल्लो फूड कलर आहे, तो मी दोन ड्रॉप टाकते, जास्त पण नाही घालायचा कारण खूप जास्त पण येल्लो चांगला दिसत नाही. आणि माझ्याकडे इसेन्स आहे पण मी माझ्या लक्षात राहिलं नाही ते घालायचं. पायनॅपलचा आहे इसेन्स पण मी विसरलेच, जाऊ दे. त्यानंतर इथे मी पिस्तावरून किसून घातला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नवीन रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद. आता हे फ्रीजमध्ये ठेवून देणार तासभर तरी.